चला रे पटकन आवरा पटपट. अरे चला निघाव आता.
Just joking.
हा इंग्लिश कोणती आहे? म्हणजे हा आपला पहिल्यांदा असा अनुभव आहे. सोया स्टिक गजरात लयच ही करायला फिरायली. म्हणजे आता ही मी दोन वेळा माहूरला याच्या आधी आलेलो होतो. तर मित्रांनो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आज संडे आहे आणि संडेच्या दिवशी बऱ्याच दिवसानंतर म्हणण्यापेक्षा बऱ्याच महिन्यानंतर आम्ही आज कुठेतरी बाहेर फिरायला जात आहोत. आणि कुठे जात आहोत ते बऱ्यापैकी तुम्हाला थंबनेलवरून आपल्या कळालंच असेल. तर आपण जातो आहे आज माहूरला, रेणुका मातेच्या दर्शनाला आपण जातो आहे. बरेच दिवस झालं बायको खूप मागं लागलेली होती की तुम्ही मला काय बाहेर कुठे घेऊन नाही गेले. आणि लिटरली जवळपास एक सात आठ महिने तरी झाला असेल की यांना कुठेतरी मी असं फिरायला घेऊन गेलो असेल. कारण हेक्टिक शेड्यूल आहे सध्या, तुम्हा सर्वांना माहितीच आहे. आणि आता त्यातल्या त्यात वेळात वेळ काढून नाही का आता थोडासा वेळ मिळालेला आहे. तर आता मी निघालो आहे. आणि हे बघा इकडे आमचं हे कार्टून नाही का, जशी गाडी घेतलेली आहे तसं हिचं चालू आहे की मलाच गाडी चालवायची आहे, मीच गाडी चालवणार आहे, ही गाडी माझ्याच नावावरती आहे नाही का. म्हणजे हिच्या आईचं सगळं गाडी तिच्या आईच्याच नावाने आहे, पण ही अशी डॉमिनेट करते तिला. बघा क्या हो गया, कुठे जायचं आज?
Mahur Mahur
हां अरे बात तो करो फिर.
माहूरला.
माहूरला जायचं. आता बघा आवरावरी झालेली आहे, छोटीशी बॅग घेतलेली आहे. आणि माहूरच्या जवळच नाही का म्हणजे माझे मोठे भाऊ पण तिकडेच राहतात, तर आम्ही त्यांच्याकडे पण जाणार आहोत. हां किनवटला, तर आम्ही तिकडे पण जाणार आहोत. आणि हे बघा, हा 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 वा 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 वा, लईच आज आवरावरी झाली बाबा.
काय झालं? किती वेळ झाला? तुम्ही तुमचंच होत नाहीये, तुमचंच होत नाहीये.
हां कॉल आला कोणाचा तरी. तर असं आहे, आता बायको एकदम टकाटक आवरून बसलेली आहे आणि इतक्यात फोन पण आला आहे आम्हाला.
ए
तर चला मग आता, हां चला सामान घ्या गाडीत टाकायला, चला
आवरू मॅडम असतील.
चलो. तर प्रॉब्लेम काय झाला होता मित्रांनो नाही का, श्रावूचा आज क्लास होता आणि तो क्लास नाही का बंप केला आहे. तर ऑलरेडी मेसेज टाकला होता मॅडमला. आता तिच्या मॅडमचा मेसेज आला, चला रे पटकन आवरा पटपट.
माझी चप्पल कुठून आलोय ना?
आता ते नाही माहिती मला.
रस्त्यात घेऊन
हां तुला तुला त्या दिवशी ऑफर दिली होती आम्ही डीमार्टला आमच्यासोबत चल म्हणून, पण तू आली नाहीस.
जरा ऐका ना, माझं बंद केलंय का?
हो
दुसरा वाला ते डीपी गॉगल तो लावा.
हा डीपी माझा.
दर दर लाव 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 आता, लाव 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 लाव, मला नाही लावायचं आता, लाव.
मी नाही लाव मम्मी तुला
ए चला, मला ऑलरेडी चष्मा आहे.
बरं जाऊ द्या, द्या इकडं माझा चष्मा.
मला
मी डीपी गॉगल लावणार.
हो चला आता.
अरे चला निघाव आता, वेळ आहे भरपूर, कारण किती मला वाटतं अडीचशे किलोमीटर जवळपास आहे आपल्या इथून.
सोबत
तर चला निघतो आम्ही आता. हां, आणि हे बघा सकाळी सकाळी नाही का जाऊन आमच्या इकडे मोगरा, हा मोगऱ्याचे खूप असे सुंदर फुलं आलेले होते, ते तोडून आणलेले आहेत बाप्पांसाठी.
बाप्पा. मोगरा. शाहू
आणि हे तर माहीतच तुम्हाला, बाबा केदारनाथ, बाबा बद्रीनाथ. तर चला हर हर महादेव. तर बघा आता प्रवास तर आमचा सुरू झाला आहे, जवळपास शंभर किलोमीटरच्या जवळपास आपला म्हणजे प्रवास कंप्लीट होत आलेला आहे. अजून शंभरच्या जवळपास आलेलो आपण आता.
शंभर किलोमीटर हम्म.
आणि आता साडेदहा पावणे अकरा वाजत आहेत, पोटात भूक पण लागलेली आहे. बायकोने आता सोबत काय घेतलंय का नाही आज?
मसाला भात घेतलाय.
मसाले भात, आता थोड्याच वेळात मसाले भात वगैरे खायचा आहे. आणि भूक लागली आता. आणि यांचं नाही
नऊ वाजता नऊ वाजता नाश्ता करायची सवय आहे.
हो तर काय करणार आता.
पावणे अकरा वाजले.
आणि रस्त्याने आता जाताना या दोघींची खूप सारी दंगा मस्ती चालू होती. कुठले या रस्त्याच्या दोन्ही बाजूला नाही का असं असं डिवायडरवरती जे फुलं वगैरे असतात, त्याच्यात कोणता पांढरा आहे, कोणता पिंकवाला आहे, मग कोणता येलोवाला आहे, हे सगळं या दोघींचं चालू होतं.
खूप खूप सुंदर आहेत बरं का फुलं इकडं. हम्म.
आणि थोडा वेळ दोघी समोरच होत्या. आता एक आमचा पॅसेंजर मागे पडलेला आहे, पडलाय तो मोबाईल बघत.
हम्म. <laughs>
तर असं आहे आता गाडी चालवता, गाडी मी चालवत आहे, मोबाईलवर व्हिडिओमध्ये मीच बोलत आहे, बाकीचे आमचे
नाही आम्ही आणि पूर्ण वेळ नाही, आमच्या गप्पा पूर्ण वेळ चालू आहेत. फ्रंट सीट वर यांच्या बाजूला बसून पूर्ण वेळ ड्रायव्हरच्या बाजूला बसून गप्पा मारायला लागतात. ते काम आमचं चालू.
बघा मित्रांनो, ड्रायव्हर ही आपल्याला उपमा दिलेली आहे या ठिकाणी.
<laughs>
किती काही करा ड्रायव्हर आपल्याला, बघा ड्रायव्हर म्हणले आता आपल्याला. शीट
जस्ट जोकिंग.
हा इंग्लिश कोणती आहे.
तर आता निघालोय. आभाळ तर खूप आलंय, ढग, पाऊस येऊ नये फक्त. नंतर आला तरी चालेल, पण आता लव आता काही येऊ नये. आणि आभाळ तर भरपूर आलेलं आहे. आणि माझं काय चालू आहे सांगते. यांनी आणलेत मोगऱ्याची फुलं बरं का. तर मला तर गजरा खूप आवडतो, त्यामुळं माझं चालू आहे गाडीमध्ये बसल्या बसल्या गजरा करणे. रस्त्याने एवढे सुंदर सुंदर फुलं आहेत ना पूर्ण बघा. आणि colourful white, pink, orange colour, सगळ्या कलरचे असे फुलं आहेत.
तर आता नाही का जवळपास एक शंभर सव्वाशे किलोमीटर आम्ही आलेलो आहोत. अजून यवतमाळ इथून एक साधारणतः वीस किलोमीटर बाकी राहिला आहे. आणि सगळ्यांनाच भूक लागली होती. श्रावण नाही का थोड्या वेळा आधी थोडीशी पोटपूजाची करून घेतलेली आहे, पण आता
जास्त नाही खाल्लं.
एक दोन बाई.
सगळ्या आम्हा तिघांना भूक लागलेली आहे म्हणून असंच रस्त्याच्या जस्ट साईडला गाडी उभा केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती भयानक आभाळ आलेला आहे इथे नाही का. म्हणजे आता मे महिना संपायचा बाकी आहे आणि वरुण देवता जो आहे त्याच्या मनात काहीतरी वेगळंच चाललेलं आहे. सध्या पावसाळा आहे का उन्हाळा आहे याचाच एक प्रश्न पडलाय सगळ्यांना. आणि बायकोनी सकाळी उठून मस्त मस्त अशी मसाला भात बनवलेला आहे.
चला
आता तो खाण्याचा आम्ही या ठिकाणी आस्वाद घेणार आहोत. आणि श्रावण तर सुरूच केलेला आहे. बढिया मजा आहे का नाही? जाम.
मग काय.
म्हणजे हा आपला पहिल्यांदा असा अनुभव आहे की आपण
ना टिफिन घेऊन येतो, बट गाडीत बसूनच हे अगोदर आम्ही दोघे खातो, नंतर ते खातात, कारण की वेळेची बचत.
यावेळी जरा वेगळा अनुभव आहे.
हा, यावेळेस
हम्म बढिया.
आमचा कंडक्टर ना बरोबर नाही बघा.
किती सुंदर.
सीन.
वा वा, अरे किती सुंदर दिसतंय माहितीये का यामध्ये.
नहीं
अर्ध्या.
कोई भी नहीं, कोई भी वादा कुछ नहीं, एक बस तेरी मोहब्बत से ज्यादा कुछ.
काय रस्ता बाहेर भारीच आहे की हो.
हाय ना, चला चल चला बाबा, काही गरज नाही.
चालणार का तू?
हम्म, हम्म.
हा,
अरे देवा,
पूर्ण काय असाच आहे काय रस्ता?
रेलिंग पण नाही.
आहेत आहेत की.
हे एवढ्यानं काय
आपण वर यायला आणि पाऊस यायला एकच झालं.
काय यार, पाऊस येऊ नये खरंच.
नाही येणार, बारीक बारीक येणार.
हा बस.
तर मित्रांनो, आपण आता Mahur ला पोहोचलो आहे आणि पोहोचल्यानंतर आपण रेणुका मातेच्या दर्शनाला आपण या ठिकाणी पोहोचलो आहे.
इधर तो देखो, व्हॉइस ओव्हर करत सांगतो मी आता.
इथे पोहोचल्यावर नाही का आम्हाला गाडी फोर व्हीलर आपली जी आहे ती पार्क करायला खूप मेहनत घ्यावी लागली आणि पार्किंग केल्यानंतर मग हे पूजेचं सामान त्याच्या ऐवजामध्ये आपल्याला त्या ठिकाणी घ्यावं लागलं देवीसाठी. आणि आज तिथे संडे असल्यामुळे नाही का भाविकांची गर्दी खूप होती. आम्हाला वाटलं होतं की जास्त गर्दी नसेल आणि आजूबाजूला खूप आवाज होता, पाऊस चालू होता, त्यामुळे मी काही बोलत नाही तुम्हाला या व्हिडिओमध्ये, पण व्हॉइस ओव्हर करून आता तुम्हाला तिथली सगळी परिस्थिती आता सांगतोय.
हा
खूप सारे दुकानं होते या ठिकाणी, प्रसादाचे होते, त्यानंतर देवीसाठी देवीची ओटी भरायला जी काही साहित्य लागते त्याची पण खूप सारी दुकानं होती आणि गर्दी या ठिकाणी आपल्या सर्वांना या ठिकाणी दिसते.
हो.
आता आपण मंदिराकडे जाण्याचा आपला प्रवास सुरू झालेला आहे. गर्दी तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. ज्या भाविकांना म्हणजे चढता येत नाही किंवा त्यांना पायाचा त्रास आहे त्यासाठी डोली पण त्या ठिकाणी अवेलेबल आहे, म्हणजे त्याची पण व्यवस्था या ठिकाणी आहे. आणि तुम्ही बघू शकता आता नाही का बायकोसाठी सकाळी मोगऱ्याची जी फुलं आणली होती त्याचा मस्त तिने गजरा तयार करून हे केलेलं आहे. आणि आता जरा पाऊस असल्यामुळे नाही का जरा चालण्यामध्ये इकडे तिकडे आता थोडंसं आपल्याला चालावं लागत आहे. पण बऱ्याच वर्षानंतर आपण माहूरगडावरती आलेलो आहोत. म्हणजे आमची श्राऊ एक एक दीड वर्षाची असताना आम्ही दर्शनाला आलो होतो तिला घेऊन नाही का. आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. अशा खूप साऱ्या रेलिंग्स टाकलेल्या होत्या या ठिकाणी आणि त्यातून हळूहळू हळू जावं लागत होतं. आणि आमच्या पाठीमागे नाही का म्हणजे जस्ट बायकोच्या पाठीमागे जी जोडपं आपल्याला या ठिकाणी दिसते ते नवीनच त्यांचं लग्न झालेलं होतं. आणि त्यांच्या गप्पा किस्से बायको ऐकून ऐकून अशी एकदम परेशान झाली होती, आता काय करावं काही नाही नाही का. या ठिकाणी आपल्याला रेणुकामाता या ठिकाणी दिसते मित्रांनो. आम्ही जस्ट आता मंदिराच्या म्हणजे गाभाऱ्यात एंट्रीज करणार होतो, तिथपर्यंत पोहोचलो होतो. तर असे बरेचसे किस्से होते. श्राऊ जरा थकून गेलेली होती, ती बरेचसे कॉमेडी करत होती नाही का, झुकेगा नाही साला असं वगैरे, कारण मी गॉगल घातलेला होता त्यावरती पण त्या दोघी खूप अशा कॉमेडी करत होते या ठिकाणी. आणि या ठिकाणी आता आपण प्रवेशद्वार जो आहे ते आपण पोहोचलेलो आहोत. मध्ये आपल्याला मोबाईल आणि फोटो वगैरे सगळं काढण्यास काही अलाउड नव्हतं. तर देवीचं दर्शन आमचं खूप छान झालं आणि छान झाल्यानंतर आपण जो बाहेरचा परिसर आहे त्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता वातावरण एकदम छान होतं, पाऊस पडून गेलेला होता, त्यामुळे जे सीन्स आहेत ते बघायला खूप छान होते. या आता जे झूम करून तुम्हाला दाखवते दत्त शिखर आहे, तिकडे पण आपण जाणार आहोत.
ते दत्त शिखर आहे वाटतं.
आपलं इथून जायचं वाटतं.
कुठून?
हे हे
हो, त्याच रस्त्याने जायचं ना आपल्याला.
हो, पण तिकडे गर्दी
हे का त्या रस्त्याने, ह्या रस्त्याने जायचं आपल्याला.
आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता भरपूर भाविकांना नाही का आजूबाजूला बसायची पण जागा आहे. आणि या ठिकाणी मी म्हणजे बोलण्याचा प्रयत्न करत होतो, पण आवाज एवढा जास्त होता की मला बोलायला म्हणजे मी शूट केलं आणि त्यानंतर बघितलं तर आवाजच येत नव्हता. मग आम्ही तिघंजण नाही का मस्तपैकी कुठेतरी जागा बसायची बघत होतो, तिथे आम्हाला एक जागा मस्त मंदिराच्या बाजूला भेटली. आम्ही या ठिकाणी मस्त बसलो. मी गाऊ श्राऊसोबत गप्पा मारत होतो की तिला कसं वाटतंय काय नाही वाटत नाही का. थकलेली होती त्यामुळे ती जास्त काही बोलत नव्हती माझ्यासोबत. पण एकंदरीत हा प्रवास छान झालेला होता. आणि इकडे खूप सारे माकडं असतात, ती माकडांपासून आपल्याला खूप चांगला बचाव करावा लागतो आपला.
आपण पूर्ण डोंगरावरच बर का, आणि आणखीन आता वर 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 चाललोय ना.
चांगला गांडाळी बसली.
बसली का?
हो.
हॉर्न वाजवत जायचंच काम आहे. बरेच रस्ते तरी चांगले आहेत.
हम्म.
आपण तिथून आलोय ना आता.
हो,
पायऱ्या खूप होत्या हो, त्याच्यामुळे आपल्याला पायऱ्या
काय मम्मी?
ढगात चाललोय, ढगात ढगात.
बापरे,
वेळेवर शूट केलं नाही.
हम्म असं वाटायला ना श्रावू,
खाली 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 मग खाली बघ.
खूप खूप खोल आहे.
तुला इथं माझ्या बाजूच्या सीटवर बसून शूट करायचं मी ट्रेनिंग घ्यावं लागेल.
ओ पप्पा, थोडंसं इकडं घ्या, ह्या साईडला, ह्या साईडला.
ए बाई
म्हणजे मला खायचं ते माकड आहेत, कारण ते माणसं बसणार नाही.
सोया स्टिक
सोया स्टिक गजरात लयच ही करायला फिरालीस तू आज. हा श्रावणी, श्रावणी आमची श्रावणी ना खूप अशी इरिटेट झालेली आहे आज.
फुलं तुम्हीच दिले, पाय पायाला पळाले.
तिला तिच्या आईने म्हणजे कुठल्या शिक्षा दिलेली आहे असं तिला वाटत आहे.
नाही शिक्षा, तिला कसं आरामात, तिला फक्त सवय लागली घरी आरामात राहायची.
हा हम्म हो,
मग ज्यावेळेला असं गर्दीत उन्हात आणलं की मग ती लगेच ते इथं टिफिन वगैरे घेऊन येतात ना.
हे आपल्या इकडे असं असते श्रावणी, नागपूर मधल्या सारखी आराम जिंदगी नाही इकडं. हा
सावली पलीकडे
तर आता आपण दत्त शिखरला आलेलो आहोत. इथे श्री दत्त यांचं आपण दर्शन घेणार आहोत. हे बघा, खूप सारे भाविक जे जवळपासचे आहेत ना, ते असे डब्बे वगैरे घेऊन येतात इथं मस्त, त्यांच्या पंक्ती वगैरे होतात. भोजनालय, उपहारगृह पण इथं आहे. तर थोडं बहुत काहीतरी खाण्याचा विचार करूया आपण नंतर.
हो आहे तिथं आहे.
म्हणजे तर आता पटकन दर्शनाला जाऊया आपण. किती सुंदर असं दृश्य दिसते वरती नाही का, निळभ्र आकाश आणि हे आमचे दोन कार्टून. आता इथून नाही का दर्शनाची रांग आहे.
गर्दी नाही वाटते,
गर्दी आता माहित नाही, आता गर्दी आहे नाही आहे.
नाही वाटते, नाही
इकड नाही का प्रवेशद्वार.
नाही नाही.
हे बघा, आता इथून मध्ये जायचं आपल्याला. श्री गुरुदेव दत्त, दत्तप्रभूंच्या दर्शनाला.
अनुसया मातेचं एका ठिकाणी, एका ठिकाणी दत्तात्रयांचं आणि एका ठिकाणी रेणुका मातेचं आहे ना.
हो हो या
तर ते आपण जे जाऊन आलोय ते रेणुका मातेचं आहे ते.
हे हे हे
हो ते समोर हे ते बाजूचं आहे ना,
तर मित्रांनो, आत्ता आम्ही नाही का हे जे सुंदर असं दृश्य तुम्हाला समोर दिसतंय, तर आपण आलो आहोत आता अनुसया मातेचं जे मंदिर आहे माहुरगड, तिथे आपण आलेलो आहे.
ते काय
आणि इथे मी इथे पहिल्यांदाच आलोय मित्रांनो. याच्या आधी म्हणजे आता ही मी दोन वेळा माहूरला याच्या आधी आलेलो होतो, पण प्रत्येक वेळा नाही का रेणुका मातेच्या मंदिराचं दर्शन घेतलं आणि त्यापुढेच आपला प्रवास परतीचा केला होता. पुढे काय आलो नव्हतो. प्रथमतः म्हणजे पहिल्यांदाच यावेळेस दत्तांचं सुद्धा दर्शन घेतलं आणि आता अनुसया मातेचं दर्शन घ्यायला आम्ही समोर जातोय. अतिशय सुंदर असं आकाश दिसते सर्वांना. हे आमचे दोन कार्यकर्ते.
पण ऐका ना, त्यात सांगू का, गजरा लावून यायचा नाही असं सांगितलंय आम्हाला, त्यामुळे मी काढलाय.
हा हा हो हो तर
केसाच ओढून घेऊन गेलो.
हा मंकीज घेऊन जातात म्हणे. बघा ना, म्हणजे किती सुंदर असं निरभ्र आकाश, ढग सगळे आलेले आहेत. आणि आता आपण वरती तिकडे जातोय. श्रावणी नाही थकलेली आहे आणि आम्ही काय केले, चप्पल आणि बुटं जे आहेत आमचे ते गाडीमध्येच ठेवलेत. म्हणजे वेअर करून निघालो होतो, नंतर ह्या दोघी म्हणल्या की राहू द्या म्हणे आता. हां
बरं ऐका ना, हा किंवा हा दोन्ही पैकी कुठलाही रस्ता आपण हे करू शकतो.
ते इकडनं जाऊ ना, सावली सावलीनं या इकडनं बघा.
दिली की नाही श्रावदेवानी सावली?
हां
बोल.
तर हे बघा, अत्यंत सुंदर असं सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. म्हणजे आम्ही अनवाणी पायानंच निघालो, कारण आमच्या मालकीनबाई म्हणे की नाही म्हणे आपण असंच जाऊ म्हणे. मग आता गृहमंत्र्यांचा आदेश धुडकावण्याची कोणामध्ये ताकद आहे का? नाही आहे ना. तर असो, आता वरती आपण
कुठं शिकले एवढं बोलायला?
तुमच्याकडूनच शिकलो आम्ही.
एवढं मी नाही बाबा.
पंक्चर
नाही नो नो.
हां हे इकडून नाही वाटतं, इकडनं.
इथपर्यंत आपण आलोय.
तर मित्रांनो आता नाही का अनुसया मातेचं पण आमचं मस्त छान असं दर्शन झालेलं आहे.
हम्म
आणि हे बघा इकडून दाखवतो तुम्हाला किती मस्त व्ह्यू दिसत आहे इकडचं. नाही का, आपण गाडी खाली पार्क केलेली आहे आणि आता आपण खालती जातोय. म्हणजे तिन्ही ठिकाणचं आपलं दर्शन आजचं झालेलं आहे. आणि आता मुक्कामी आपल्याला किनवटला जायचं आहे, कारण आपले मोठे बंधू वाट पाहत आहे तिकडे. त्यांचा मगाशीच फोन येऊन गेला आम्हाला, कुठेपर्यंत आहात कसं काय नाही का.
कडी नाही तरी.
तर आता तिकडे जाणार आहोत आम्ही. हे बघा दोन्ही कार्यकर्ते थकून गेलेले आहेत. श्रावू तर खूप जाम थकली. आणि आपले Mahur चे नाही का तिन्ही पण दर्शन झाले आहेत. आम्ही आता किनवटच्या दिशेने निघालेलो आहोत. दर्शन बऱ्यापैकी सगळे छान झाले.
दत्त शिखर आणि अनुसया मातेचं जे दर्शन होतं ते पटकन लवकर झालं. फक्त रेणुका मातेच्या दर्शनाला नाही का आम्हाला जवळपास एक घंटा लाईनमध्ये लागावं लागलं आपल्याला, हे का नाही?
हो.
आणि त्यामध्येच जरा श्रावू जरा आपली म्हणजे थकली होती पूर्ण, उभा राहून उभं राहून नाही का, सवय नाही बिचारीला. तर असं एकंदरीत दर्शन वगैरे छान झालं. फक्त रेणुका मातेच्या दर्शनाला तिथे गाड्या पार्किंगची व्यवस्था नाही मित्रांनो. आणि गाड्या पार्किंगची व्यवस्था नसल्यामुळं काय आहे की खालती जे पूजेचे सामान वगैरे देणारे जे लोक असतात त्यांनीच त्यांच्या दुकानाच्या जवळपास जागा तयार केलेल्या आहेत आणि ते गाडी तिथे पार्क करा म्हणतात आणि एक पूजेची थाली वगैरे घ्या म्हणतात. आणि त्यामध्येच मग आपला म्हणजे बराचसा त्या ठिकाणी नुकसान होतं, आर्थिक नुकसान. आणि पाचशे सहाशे रुपयाला आपल्याला तिथे, हां म्हणजे सुरुवातीला म्हणतात की दोन तीनशेमध्ये तुम्हाला लागतील.
सुरुवात सुरुवात
आम्हाला तर आता तसंच केलं की दोनशे रुपये लागतील म्हणून गाडी इथं पार्क करा आणि
म्हणजे हा, आणि आम्ही पार्क केली की मग त्यांनी सहाशे पासून स्टार्ट केलं.
हो, तर ते असा म्हणजे आपल्यासोबत धोका होऊ शकतो.
आणि सुरुवात सहाशे पासून करतात ते.
हो, तर असं होऊ नये नाही का, नाही तर मग आपल्याला रस्त्यावरतीच गाडी पार्क करावं लागते. तर ते
ना आणि नव्हतंच पार्किंगला जागाच नव्हती आणि वरून पाऊस चालू झाला.
हां, आणि पाऊस येत होता त्यामुळे आम्हाला नाईला जास्त हे करावं लागलं. तर त्यामुळे
पण पुढं पुढं अर्धा किलोमीटर तरी पूर्ण गाड्या पार्क केलेल्या होत्या बरं का.
हो, कारण भाविक आज भरपूर होते, कारण सुट्टीचा दिवस होता.
आणि आणि सध्या जेवढे काही नवीन लग्न झालेले आहेत ते सगळे नवरदेव नवरी सगळे दर्शनाला आलेले होते.
हम्म. हो, एक दोन बघितले आम्ही एकाचं,
एक म्हणजे खूपच जास्त प्री वेडिंग शूट सुद्धा चालू आहे बरं का इथे.
हो ते पण बघितलं आम्ही एक जणाचा. तर असो, आता आपण जाऊ आता किनवटला. तोपर्यंत आपला हा जो व्लॉग आहे तो आपण आता याच ठिकाणी एंड करूया. तुम्हाला आजचा व्लॉग जर आवडला असेल तर तुम्ही नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन जर कोणी आपल्या चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता.
सबस्क्राईब करा.
तर आपण भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.